जाम सकाळी सकाळी आलो, मोकार थंडी वाजा सुटल्या. मित्रांनो, मी आता वासा फाट्यावर आहे आणि हे मागे आहे ते कळसूबाई शिखर आहे, महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर. अं, तर मित्रांनो, आज अं, मी चालू माझ्या शाळेमध्ये. माझ्या शाळेतल्या सरांनी आहे ना अं, जाम दिवसापासून सांगत होते का सोमनाथ आपल्या शाळेवर ये एकदा कार्यक्रम वगैरे आपल्या विद्यार्थ्यांसाठी अं, काहीतरी मार्गदर्शन. तर मित्रांनो, मी चालू माझ्या शाळेमध्ये आणि माझी शाळा आजूबाजूला डोंगर, दर्या, नद्या आणि त्या सान्निध्यात मग शिक्षण अं, झालं. बिन भिंतीशी शाळा, लाखो इथले गुरु, अशी आम्हाला साथीला एक कविता होती. अं, खतेले सर लय मस्त म्हणायचे. अं, तर अं, आता आहे ना शाळेमध्ये अं, जाणार आहे मी. अं, काय झाडी ती काय डोंगर, माझी शाळा ती झाक हाय र. काय शाळा ती डोंगर डोंगर, माझी शाळा ती झक हाय र. आता वासाळ फाट आहे, वासाळ फाट्यानंतर इंदोरा, इंदोऱ्यानंतर खडकेत आणि खडकेत या गावात मही शाळा आहे. मित्रांनो मित्रांनो आता मी कालनवाडीपाशी थांबलोय आणि खाली मोठा खेळायचा ग्राउंड होता. तिथं आमची शाळेची नवीन इमारत झाली आणि वर अं, त्या डुबाडी दिसत आहे ना, वर इकडे कळसायचा डोंगर आहे, इकडून कळसाच्या डोंगरावर एकदम मस्त झाक रस्ता आहे ना का. हा पक्की मजा यायची. आता आम्ही काही वेळात आहे ना त्या मंदिर दिसत आहे त्या तिकडे खाली आहे ना आमची खडकेची आश्रमशाळा एकदम खडकवा अशी अं, वसलेली. आणि चालता बोलता मी ग्राउंडमध्ये पोचलो. इकडं प्रार्थनाही चालू होती आणि इकडं मंदिराकडं सगळे गावकरी जमले होते. तर मग मी आलो इकून तिकून कॅमेरा गटागट फिरवला आणि म्हटलं आता जावं ना का आतमध्ये. तर सगळे पोरं प्रार्थनेला उभे, राष्ट्रगीत चालू होता. मग मी या उंबराच्या झाडाखालीच राहिलो. एवढ्यात खतेले सरण ते तिकडनं आले होते आणि बाकी शिक्षक म्हणून तिकडे होते. नाटे सर होते, काळे सर होते, बच्चाव सर आणि बच्चाव सर ते साईडला भालेराव सर होते. भालेराव सर आणि भालेराव सर आणि मोहिते सर यांच्याकडनं ना स- सूत्रसंचालन दिलं होतं. बाकी नवीन शिक्षक होते सगळे, रोंगटे सर होते, बरेचशा मॅडम होत्या नवीन. तर पोरांचा मस्त कवायतीचा कार्यक्रम चालू होता. मग आतुरता लागली होती सांस्कृतिक कार्यक्रम कधी चालू होईल. तर तेवढ्यात लहान लहान पोरापुरी सजून आले. नाटे सर हे ते फुलं वाघ सर आणि ते आहेत ना इकडं बसेल. आणि एवढा एवढासा लहान होतो तेव्हा मी एक गाणं म्हणतो, ठा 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 दुनिया भी ठा ठा ठा. म्हणजे असे काहीतरी खंडोबाचे भावगीतं, भक्तिगीतं, आनंद शिंदेचे मला पक्के गाणे आवडायचे, मी पक्के म्हणायचो. पण त्या या स्टेजपासूनच मला प्रेरणा मिळाली.
मित्रांनो, चालता बोलताना मी एक आठवण मनात आली आणि मी गेलो दहावीच्या वर्गामध्ये. दहावीच्या वर्गामध्ये गेलो तर पक्का तख्त लावलो होतो, पक्का वर्ग सजवला होता. आणि मी ज्या बेंचवर बसायचो ना तो बेंच तुम्हाला हा बघा, मी इथं बसायचो आणि गायकवाड सर इकडे यायचे, त्यांची खुर्ची आणि इंग्रजीच्या व्याकरण लिहायचे. मला मागायचे व्याकरण पाठ झाला आहे का सांग ना, तर पक्के सकाळी सकाळी मोकार बाडवायचे जाऊन, मोकार अशी येळाचे काडी आणायचे आणि पक्के वाजवायचे जाऊन. आईला माझं पुरा सकाळी सकाळी इंडिकेटर लागायचा, पुरा सकाळी सकाळी हे वाजायचं, पुरा हाफ हाफ पॅन्ट ना का त्याच्यात पक्का हाणायचं धरून पोरून देखत हाणायला का अजून माझी पूर्वी इज्जत जायची ना का. आणि बाकी पोरं राहायची, बब्या राहायचा, मया राहायचा, संत्या राहायचा, ते तर डायरेक्ट तिकडं बाहेर जायची तिकडं कागदा पेटवायला आणि तिकडंच स्वयंपाक खोली का तिकडून मागूनच वर मोहाच्या झाडाखाली फरार व्हायचे. मित्रांनो, मी होतो ना तर माझं आहे ना एकदम मला धाकत राहायचं त्या गायकवाड सरांचा. मग ते मारायचं पण आप गा आपल्यासाठी सांगत आहे, सांगत आहे चांगले सर, मग आपलाच फायदा होईल ना, मग त्याच्यामुळं मग चालायचं नाही का. तर असे आहे ना या दहावीच्या वर्गाच्या आठवणी. आता राघोजी भांगरे एकदम कडक आणि ड्रॉइंग बिंग आपल्याला पुरी जमायची, नुसतं निसर्गाचे चित्र काढायचो, कळसूबाईचा डोंगर हे ते. आणि पण आता एखादा कार्यक्रम असला का मी ना नुसता तिकडं कार्य आठवीच्या वर्गात जायचो. आठवीच्या वर्गात गेला ढोलकीचा आवाज आला का आपण डायरेक्ट तिकडं जायचो, गाणी म्हणायचो केसामध्ये गजरा. आणि ही आमची पुरी दहावीची कट्टर गँग ना का आईला या बाई आज पुरी आलेत कारण नवाय आलाय, मया आलाय, संत्या जाल्या, आणि हे पुरी खतरनाक टोळी म्हणजे डायरेक्ट शनिवारी डायरेक्ट बोरीच्या डोवच आंघोळीला जायची. तिच्या आईला बोरीच्या डोव एखाद्या पोरीनं पहिला का आमचं नाव सांगून द्यायची. मग मास्तर पुरा सांगायचा करगोटा दाखवा तुमचा आला, करगोटावाला असल्यावर पुरा दुबाटा व्हायचा धरून आम्हाला. तर आता आहे ना हे लय दिवसानं भेटला आणि मोकार मजा आली आम्हाला. आणि पुऱ्या आठवणी ज जुन्या झाल्यात. म्हणला जायचं अरे चोंडीवर, एवढा कार्यक्रम संपला का आपण चोंडीवर आंघोळीला जायचा. तर म्हण चोंडीवर नाही रे आता पाणी आटलंय, मग कुठं जायचं. तर मग म्हणलं चला आंबवाडीच्या रानामध्ये जाऊ तिच्या आईला तिकडं काहीतरी आंबा ताणा घ्या तरी खाऊ ना, तर मग काहीतरी पार्टी बिर्टी तरी करू. तो कार्यक्रम झालाय म्हणला जेवण बिवण करी होता दडीचा कार्यक्रम, तर जेवाय काय ठेवलं मला. आणि त्यांनी विचारलं काय मेनू आहे आज नक्की. तर मग म्हणला बघू म्हणलं आता सरांचा एवढा कार्यक्रम सरांना भेटून भेटून आपल्या आठवणी वगैरे त्यांच्याशी. आणि ते भैरोबाचा मंदिर तर पुरा खत झॅक झाला आहे. पूर्वी आम्ही त्याच्यावर ना पुरा लपंडाव वगैरे लपंडाव खेळायचो, अभ्यासाला जायचो. मग काय शनिवार रविवार असला का पुरी रांधा यायचा, जेवायलाच राहायचो.
मित्रांनो, मी गायक somnath Gawari. मी माझ्या म्हणजे माझ्या शाळेमध्ये आलो होतो.
तर आता आहे ना पुढचं.
हे आमचे शिक्षक वृंद यांनी मला शिकवलं, त्यांच्यामुळं आज मी मोठा झालो. तर त्या शिक्षकांची ओळख करून देतो.
हा, आता हे हा सर आहेत बच्छाव सर, धोंगडे सर होते. खतेले सर हे उत्कृष्ट असे चित्र काढायचे, एलिमेंटरी इंटरमिजिएट आम्हाला मार्गदर्शन करायचे. त्यांची एक आठवण होती का त्यावेळेस मला इन एलिमेंटरीला नेलं होतं घोटीला आणि माझ्याकडनं कलर सांडून गेला होता पेपरवर, मला असे गाल पकडले होते, फटका दिला होता त्यावर. आणि हे देवरे सर, देवरे सर पण कोणता विषय, गणित विषय चांगला शिकवतात. गणित विषयाची आठवण झाली मला. देशमुख सर नाही आहे इथं. मला आयुष्यात त्यांचं गणित मला कधी जमलं नाही, पण आयुष्याचं गणित मला चांगलं सोडवता आलं. आणि मला अजूनही म्हणजे गणित चांगलं जमत नाही, तरी मी माझ्या मेडिकलमध्ये करिअर केलेलं आहे. मेडिकलमध्ये मी ॲज अ ओ टी technician म्हणून बायोमेडिकल इंजिनियर आहे. आणि भालेराव सर यांनी माझी विज्ञानाची सुरुवात केली. आमिबा आमिबा कसा असतो ते सांगायचे, विविध प्रयोग करून दाखवायचे. त्यावेळी बत्ती असायची, बत्तीवर तो कोणता प्रयोग असायचा सर? हा, बत्ती लायटर वगैरे घ्यायचो, पेटवायचो दिव्याचा.
देवा देवा
आणि जास्वंदीच्या पाकळ्या ते पण आणायचे, म्हणजे त्याचे पार्ट, फ्लावर्स पार्ट असा त्यांचं प्रॅक्टिकल असायचं. नाट्य सर म्हटले का आम्हाला पहिले ते गाणं शिकवायचे, लुंगी डान्स लुंगी डान्स. त्यांनी मला आहे ना गायन स्पर्धेमध्ये किंवा इतर असल्या ना पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी ढोलकीचा आवाज आला का नाट्य सर बरोबर मी आठवीच्या वर्गात जाऊन बसायचो, लक्ष लागायचं नाही. यानंतर रोंगटे सर, रोंगटे सर पण चांगले सोशल वर्कर वगैरे करतात, त्यांच्या व्हिडिओ पत्रकार पण होते ते. आणि त्यानंतर हे सर तुमचं नाव खाडे सर आणि तुमचं जाधव सर. ओके चालेल सर. आणि आमचे सर म्हटले का Nigale sir, Nigale sir, Nigale sir आता कोणते मुख्याध्यापक आहेत. ते नेमकी मी छोटा होतो आणि पाचवी सहावीला माझ्या भावाला ते शिक्षक होते. ते पण चांगलं आम्हाला शिस्त लावली त्यावेळेस, म्हणून आम्हाला आयुष्यात एकदम शिस्त शिस्तीचं महत्त्व पण कळालं आणि त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं. सर तुमचं नाव काय? रोंगटे सर. तुमचं नाव? भांडकोळी सर. हा, मोहिते सर म्हणले का सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. मग आम्हाला अभंग, गवळणी, लोकगीत, भारुड आम्हाला त्या टेकडीच्या, ही मागं टेकडी आहे ना, या टेकडीच्या मागे जाऊन आम्हाला अभंग गवळणी वगैरे शिकवायचे. म्हणजे त्यांच्यापासून त्यांनी आम्हाला खूप शिकवलं. वाघ सर म्हणले का वाघ सरांचे आहे ना मराठी विषय, बिनभिंतीची शाळा इथले लाखो इथले गुरु. आणि त्याच गुरूंनी आज माझ्या सर्व निसर्ग चित्र मी काढायचे त्यावेळेस भरपूर, तर त्यावेळेस माझ्या निसर्गावर आज खूप गीतं आहेत आणि भावगीतं, लोकगीतं आहेत. माकडांची शाळा भरे कड्यावर ती, नंदीबाईला आला आता नंदीबाईला आला, असे गीतं होते. सर काळे सर, काळे सर म्हणजे एकदम शिस्तप्रिय सर. आले काळे सर आले का सर्वजण पाळायचे, वर्गात जाऊन बसायचे. काळे सरांना खूप घाबरायचे. त्यानंतर आहे बचाव सर, बचाव सर अं, माझ्या आमच्या मयूरला शिक्षक होते ते. अं, त्यावेळेस पहिली दुसरीचा वर्ग सांभाळायचे. पहिली दुसरीचा वर्ग म्हणजे त्यांनी अं, अक्षरशः जो विद्यार्थी आहे त्यांचा पाया घातला आणि त्या मेन कळसापेक्षा पाया जो मजबूत असला तर कळस मजबूत असतो. हे बघा मागं भैरोबाचा कळस पण एकदम मजबूत आहे. त्यावेळेस पाया थोडा अ, पक्का होता. तर मित्रांनो, असा हा आजचा व्हिडिओ होता आमच्या शाळेत.
सदगीर सर हे अधीक्षक अधीक्षक सदगीर सर.
हा, तर अध्यक्ष अ, सदगीर सर, सॉरी बरं का, आमच्या वेळेस आहे ना पवार सर होते, आयरे सर होते आणि आता तुम्ही येत म्हणजे अ, पूर्ण आपला धान्य अ, धान्याचा तो अ, ते सांभाळतात. आमच्या शाळेमध्ये आहे ना अ, नवीन आता अ, शा कॉलेज चालू झालंय. मित्रांनो, ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझ्या शाळेत या, ॲडमिशन घ्या. खूप अ, अजून जागा रिक्त आहेत. आर्ट आर्ट आणि सायन्स सायन्स सर्वांनी आपल्या मुलांना या शाळेत, खूप चांगली शाळा आहे आणि माझ्यासारखे असंख्य कलाकार या शाळेतून घडो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व अ, सरांना अ, मी अ, अ, धन्यवाद करतो की त्यांनी मला अ, खूप अ, आयुष्यात खूप भरपूर काय दिले.
आणि हा आमचा विद्यार्थी गवारी याला भावी आयुष्यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.
हां, चालेल, thank you sir, okay.